नमस्कार वाणी साहेब, आज संस्थेमध्ये तुम्हाला बोलवण्याचं कारण की काल 23/1/2025 रोजी ह्या संस्थेतील मुख्य आरोपी हनुमान महादेव हांडे यांच्या नावे असलेली मिळकत, जे पोस्टाचे गाळे होते, त्याचा काल जाहीररित्या लिलाव झाला. तो लिलाव होत असताना संस्थेने त्या गाळ्यांचा लिलाव हा पाचव्यांदा पुकारलेला आहे. कारण त्याच्यामध्ये तांत्रिक अडचणी अशा होत्या की हनुमान महादेव हांडे यांनी विविध संस्थेमधून जे कर्ज घेतलेली होती त्या कर्जाच्या परतफेडी झाल्या नव्हत्या, त्यांचे काही बाकी होते कर्ज. या गाळ्यांचा लिलाव झाला. याच्यावरती विशाल जुन्नरचं पोस्टाच्या ऑफिसचे जे आहे फ्लॅट, त्याच्यावरती विशाल जुन्नरचं कर्ज होतं. ते कर्ज आम्ही मिटवलं, थोडंफार राहिलं होतं. विशाल जुन्नरचे अध्यक्ष अरुण पारखे यांच्याबरोबर चर्चा केली. आपसात ते थोडेफार रक्कम काय होती ते आपसात मिटून घेऊन ते गाड्या आम्ही नील केली. परंतु दुसरी एक संस्था सिद्धेश्वर पतसंस्था यांचं पण त्या दोन फ्लॅटवरती कर्ज होतं आणि त्या फ्लॅटचा लिलावसुद्धा आम्ही 25 लाखाला त्यावेळेस केलेला होता. परंतु त्यांनी NOC न दिल्यामुळे आणि कुठलीही भाषा तडजोडीची न केल्यामुळे वेळोवेळी त्यांना बोलवलं. हनुमान महादेव हांडे यांनी त्या सिद्धेश्वर पतसंस्थेतून 2011 रोजी कर्ज घेतलं होतं. प्रत्येकी 2-2 लाखाच्या दोन फाईल होत्या आणि त्यांनी 2011ला कर्ज घेतल्याच्यानंतर 2013ला त्यांनी मॉर्गेज करून घेतलं. ते मॉर्गेज करून घेतल्याच्यानंतर त्याची वसुली यांनी 2024ला वसुली केली. परंतु दरम्यानच्या काळामध्ये ज्यावेळेस आम्ही त्या गाळे विकायला, फ्लॅट विकायला काढले, त्यावेळेस सिद्धेश्वरवाल्यांचे चेअरमन पंडित लोणकर याच्याशी चर्चा केली, तो आम्हाला काय दाद देईना. त्याच्यानंतर आम्ही त्याला अप्पर निबंधक पुणे या ठिकाणी बोलवलं, DDR जिल्हा उपनिबंधक पुणे या ठिकाणी बोलवलं, कर्जाच्या फायली घेऊन तो त्या ठिकाणी आलेला नाही. AR सहाय्यक निबंधक जुन्नर या ठिकाणी बोलवलं, त्याही ठिकाणी आलेलं नाही. फक्त म्हणायचं मला 20 लाख रुपये कर्ज घेणे, 20 लाख रुपये घेणे, परंतु तो कुठल्याही बाबतीमध्ये पुढं आलेला नाही. त्या गाड्यांचे आपण 3 वेळा केलेले फ्लॅटचे 3 वेळा केलेले लिलाव आपल्याला रद्दबादल ते करावे लागले.
त्याच्यानंतर आत्ता ज्या ठिकाणी आपली संस्था खाली आहे त्या दोन गाळ्यांमध्ये, त्या दोन गाळ्यांचा लिलाव याचं वसुली दाखल्याप्रमाणे जर दोन्ही कर्ज प्रकरणांचं येणं जर म्हटलं ते 8 ते 10 लाखाच्या आसपास आहे. परंतु त्याचंही काय केलं, प्रॉपर्टी हडप करण्याच्या उद्देशाने पंडित अण्णा लोणकर या संस्थेचे चेअरमन त्यांनी आणि त्यांच्या संचालक मंडळाने त्या गाळ्यांचं अपसेट म्हणजे मार्केट व्हॅल्यू जे आहे ते 15 ते 16 लाखाच्या आसपासचं आहे एका एका गाळ्याचं, म्हणजे दोन्ही गाळ्यांचं अपसेट प्राईज ही 30-31 लाखाच्या आसपास गेली. त्यांनी दोन्ही गाळ्यांची अपसेट प्राईज ही 15 लाख काढली, 7.5 लाखाच्या गाळ्याची अपसेट प्राईज काढली. हे आमच्या जेव्हा लक्षात आलं त्याच्या अगेन्स्ट आम्ही DDR यांच्याकडे कंप्लेंट केली. मग DDR यांच्याकडे कंप्लेंट केल्याच्यानंतर त्यांनी त्याला घ्यायचे 8 ते 10 लाख, त्यांनी दोन्ही गाळ्यांचा लिलाव केला. दोन्ही गाळ्यांचा लिलाव केला, त्याच्यामध्ये आमच्या संस्थेचे चेअरमन यांना लिलाव घेण्यास भाग पाडलं. यांनी एका गाळ्याचा लिलाव राजू पवार यांना दिला. 37 लाखाला दोन्ही गाळ्यांचे लिलाव केले. लिलाव केल्याच्या नंतर आम्ही ते लिलाव कशा पद्धतीचे बेकायदेशीर आहेत हे DDRच्या त्यांच्या लक्षात आणून दिले आणि वसुली अधिकाऱ्याच्या माध्यमातून ती संपूर्ण लिलावाची प्रक्रिया आम्ही थांबवली. थांबवल्याच्या नंतर वसुली अधिकाऱ्याशी आमची चर्चा झाली. अपर निबंधकाबरोबर चर्चा झाल्याच्या नंतर त्यापैकी एका गाळ्याचा लिलाव 18.5 लाखाला आपण सिद्धेश्वर पतसंस्थेकडून घेतला. त्यांचं कर्ज वजा जाता उर्वरित रक्कम आपल्या संस्थेला येईल असा शब्द आम्हाला DDR असेल, अपर निबंधक वाडेकर साहेब असेल, जगताप साहेब, सोबले साहेब यांनी आम्हाला तो दिलेला आहे. ह्या सगळ्या गोष्टी झाल्याच्या नंतर काल ज्या वेळेस आम्ही ह्या फ्लॅटचे लिलाव केले त्यावेळेस सिद्धेश्वर पतसंस्थेचा चेअरमन पंडित लोणकर आणि दर्शन प्रिंटिंग प्रेसचे सर्वेसर्वा आपले अण्णा लोणकर ह्या पतसंस्थेमध्ये काल आले आणि पतसंस्थेमध्ये आल्याच्या नंतर त्यांनी लोकसेवक जो आपला वसुली अधिकारी राजू लोखंडे त्याच्याविषयी काहीतरी अर्वाच्य भाषा वापरली, त्रास दिला आणि दुसऱ्या अंगाने संस्थेची बदनामी केली. याच संस्थेमध्ये येऊन ह्याच संस्थेमध्ये त्यांनी बाईट दिली. त्याच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला बोलवलेले आहे. खरं तर त्यांनी काय केलं, की लिलावात तो आमच्या संस्थेचा सभासद नाही, ठेवीदार नाही, कर्जदार नाही, कुठल्या कर्जदाराला तो जामीनदार नाही. लिलावात भाग घ्यायचा तर संस्थेमध्ये लिलावाच्या प्रक्रियेप्रमाणे जे डिपॉझिट भरायचं असतं बोली लावण्याच्या पूर्वी, ती बोली लावण्याच्या पूर्वी डिपॉझिट भरलेलं नाही. त्याच्या संस्थेचा ठराव नाही लिलावात भाग घेण्याच्या संदर्भामध्ये. कुठलीही गोष्ट न करता संस्थेची बदनामी करण्याच्या उद्देशाने काल या ठिकाणी त्यांनी बाईट घेतलेली आहे आणि त्यांनी आमच्या संस्थेची बदनामी केल्यामुळं आणि लोकसेवकाच्या विरुद्ध या ठिकाणी बदनामी केल्यामुळं आणि लोकसेवकाला अडचणीत आणण्याचा कार्यक्रम केल्यामुळे आम्ही त्या पंडित अण्णा लोणकर, पंडित लोणकर आणि अण्णा लोणकर यांच्या विरुद्ध नारंगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद करणार आहोत. कारण त्याला कोणीही आमच्या संस्थेमध्ये बोलवलेलं नव्हतं किंवा काहीही नाही आणि लिलाव घेताना कुठल्याही प्रकारची प्रक्रिया त्याने पूर्ण केलेली नाही. अर्थार्थी त्याचा आमच्या संस्थेशी कुठल्याही प्रकारचा संबंध नाही. सिद्धेश्वरच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर या पंडित अण्णा लोणकरच्या सगळ्या संस्थेची चौकशी झाली पाहिजे या माध्यमातून, अशी मागणी मी सहाय्यक निबंधक गजेंद्र देशमुख यांच्याकडे करणार आहे, DDR Prakash Jagtap यांच्याकडे करणार आहे. चौकशी त्याची झाली पाहिजे. त्याचं कारण तुम्हाला सांगतो, मला मिळालेल्या माहितीनुसार संस्थेच्या नावाखाली तो छुपी सावकारी करतोय हे असं आम्हाला समजलेलं आहे. त्याच्यामुळे या पंडित लोणकर आणि अण्णा लोणकर यांनी काल या ठिकाणी येऊन जो धिंगाणा घातला, जी बाईट दिली, संस्थेची बदनामी केली, त्याच्यामुळं आम्ही नारंगाव या ठिकाणी त्यांच्या विरुद्ध आज फौजदारी गुन्हा दाखल करणार आहोत. यासाठीच आपल्याला निमंत्रित केलं होतं.